पाहुयात पुढची महत्त्वाची बातमी. सागरी सुरक्षा आणि अवैध मासेमारीची आता Drone च्या माध्यमातून निगराणी केली जाणार आहे. हे Drone मुंबईतील मत्स्य विभाग कार्यालयात जोडले जाणार असून त्यातून निगराणी केली जाणार आहे. रायगड आणि रत्नागिरी या ठिकाणी दोन युनिट असतील, तर पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी प्रत्येकी एक युनिट कार्यरत असेल. या Drone च्या माध्यमातून समुद्रातील बारा नोटिकल आणि सातशे वीस किलोमीटरच्या समुद्र किनाऱ्यावर निगराणी ठेवली जाणार आहे. सागरी सुरक्षेसह अवैध मासेमारी आणि परदेशी मासेमारी करणाऱ्यांवर यामुळे कारवाई होणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
महाराष्ट्र शासनाच्या मत्स्य व्यवसाय विभागाच्या माध्यमातून Drone वर आधारित देखरेख प्रणाली कार्यान्वित करण्यात आलेली आहे आणि त्याचा शुभारंभ आज मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. सध्या त्या कंट्रोल रूममध्ये आहेत, ज्या कंट्रोल रूमच्या माध्यमातून महाराष्ट्रातील संपूर्ण जे सातशे वीस किलोमीटरचा समुद्री किनारा आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मासेमारी चालते त्या ठिकाणी Drone द्वारे कार्यान्वित करण्यात आलेली ही देखरेख प्रणाली बसवण्यात आलेली आहे. आपण बघतोय हे सातही विभाग ज्या ठिकाणी मच्छीमारी चालते त्या ठिकाणी Drone च्या माध्यमातून अनधिकृत बोटींचा शिरकाव, अनधिकृत पद्धतीची मासेमारी आणि यासोबतच अनधिकृत जे काही हालचाली त्या ठिकाणी होतात ते Drone च्या माध्यमातून टिपल्या जाते. यामुळं मासेमारी व्यवसाय हा जो आहे चांगल्या पद्धतीने वाढेल. त्यासोबतच परराज्यातील मासेमारींची घुसखोरी आणि अवैधरित्या महाराष्ट्राच्या ज्या अधिकार क्षेत्रात अखत्यारीत असणाऱ्या मासेमारी किनाऱ्यावरती परराज्यातल्या टोळ्या येऊन मासेमारी करतात आणि गुन्हेगारी देखील वाढत चाललेली आहे, त्यावरती देखरेख केली जाते. हे सगळी दृश्य बघतोय Drone च्या सहाय्याने या कंट्रोल रूममध्ये हे दृश्य आणि त्याचे फोटो टिपले जातील आणि यासोबतच नेव्ही असेल, पोलीस असेल, कोस्टल पोलीस असेल आणि त्यासोबतच मत्स्य व्यवसाय विभाग असेल यांच्या माध्यमातून एक नवी शिस्त मत्स्य व्यवसाय विभागाला लावली जाते आहे. कॅमेरा पर्सन गौरव नाईकसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.
त्यामुळे आता सागरी सुरक्षा आणि अवैध मासेमारीची Drone च्या माध्यमातून निगराणी केली जाणार असल्यानं खरं तर अवैध ज्या गोष्टी चालतात त्यांना कुठेतरी चाप बसणार आहे. दरम्यान मत्स्य आणि बंदरे विभागाचे मंत्री नितेश राणे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती आपण ऐकूया.
त्या त्या इकडचे जे फिशरीजचे आमचे जे अधिकारी आहेत, त्याचबरोबर पोलीस खातं, हे दोघंही संलग्न करू राहून त्या ॲक्टिव्हिटीवर लक्ष ठेवणार आहेत. म्हणून आता लागणारी सगळी यंत्रणा सज्ज आहे. नऊ आता Drone ची पण तुम्ही क्वालिटी बघितली, इमेजेसची क्वालिटी, माझी तुम्हाला विनंती, या झाल्यानंतर मुद्दामून आमच्या कंट्रोल रूममध्ये थोडा कॅमेरा फिरवा, तिथे तुम्हाला दिसेल की बाबा आपले इमेजेस अतिशय क्लिअर आहेत. आपल्या लोकांना ज्या पद्धतीने पुरावे जमा करायचे आहेत, कारण काय होतं, जो समोरच्या आता ह्याच्या अगोदर पारंपरिक काय व्हायचं की माल किती नेमकं घेतला, तो कुठून आला, या सगळ्याची माहितीच उपलब्ध राहायची नाही.
आता ड्रोनच्यामुळे सगळ्याच्या सगळ्या गोष्टी फार बारकाईने लक्ष ठेवल्या जातील आणि लागले तर अजून Drone मागू ना आम्ही. हे काय फक्त नऊवर कोण थांबणार नाही आहे. ॲक्टिव्ह ॲक्टिव्हिटी नऊवरून सुरू केलेली आहे. आता लागा अजून लागतील तर अजून मागू.